बातमी आंतरराष्ट्रीय आहे. अमेरिकेमध्ये विमानाला अपघात झालाय. या विमानामध्ये चौसष्ट प्रवासी होते, तीस मृतदेह मिळालेले आहेत. विमानाची लष्कराच्या हेलिकॉप्टरला धडक बसलेली आहे. चौसष्ट प्रवाशांना घेऊन जाणारं विमान अमेरिकन लष्कराच्या ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरला धडकल्याने भीषण अपघात झालाय. वॉशिंग्टन डीसी मधील रेगन आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टीजवळ हा अपघात घडलाय. या अपघातानंतर हे विमान आणि हेलिकॉप्टर पोटोमॅक नदीच्या परिसरात कोसळलं. या अपघातानंतर पोटोमॅक नदीमध्ये तीस प्रवाशांचे मृतदेह सापडले. विमानाची हवेत धडक बसली. चौसष्ट प्रवाशांना घेऊन निघालेल्या विमानाची लष्कराच्या हेलिकॉप्टरला धडक बसली. या विमानाने कॅन्ससच्या विचिटा येथून उड्डाण केलं होतं. अपघातानंतर हे विमान आणि हेलिकॉप्टर पोटोमॅक नदीच्या परिसरात कोसळलं. वॉशिंग्टन डीसीतील रेगन आंतरराष्ट्रीय विमानतळावरील धावपट्टीजवळ हा अपघात घडला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची समाज माध्यमावर त्यांनी पोस्ट केली. ट्रम्प यांनी कंट्रोल टॉवरच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. विमान अपघात रोखता आला असता असं विधान ट्रम्प यांनी केलंय. या विमान अपघातानंतर तेथील विमानतळावरील सर्व हवाई वाहतूक स्थगित करण्यात आली होती. यापूर्वी अमेरिकेमध्ये झालेले विमान अपघात आपण पाहतोय. तेरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी एअर फ्लोरिडामध्ये विमान कोसळून भीषण अपघात झाला होता. खराब हवामान हवामानामुळे झालेल्या या अपघातामध्ये अठ्ठ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला. दोन हजार नऊ मध्ये न्यूयॉर्कमधील बफेलो जवळ भीषण विमान अपघात झाला होता. या विमानातील पंचेचाळीस प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स मृत्युमुखी पडले होते. अमेरिकेतील या विमान अपघातानंतर विमान आणि हेलिकॉप्टरमधील अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरीही घातपाताची शक्यता पडताळली असता हा घातपात नसल्याचं सांगण्यात आलंय. या अपघातामध्ये लष्करी हेलिकॉप्टरचा समावेश असल्याच्या वृत्ताला व्हाईट हाऊसने दुजोरा दिलाय. Bureau report, Jai Maharashtra.